हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने छोलेची भाजी दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी. तर इथे मी रात्री छोले भिजत घातले होते. छोले भिजताना थोडासा सोडा घालायचा आणि छोले भिजल्यानंतर आपल्याला 1-2 पाण्याने छोले धुवून घ्यायचे आहेत. तर आपल्याला छोले धुतल्यानंतर एका कुकरमध्ये घ्यायचे आहेत. कुकरमध्ये छोले घातल्यानंतर काही गरम मसाले घालायचे आहे आपल्याला अख्खे. तर इथे मी दालचिनी, लवंग, काली विलायची, चक्रफूल वापरलेला आहे आणि मीठ घालून आपल्याला छोले शिजवून घ्यायचे. छोल्याच्या 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या. छोले छान व्यवस्थित शिजल्या जातात मऊ. तर आपल्याला छोलेंसाठी फ्रेश असा मसाला करायचा आहे घरगुती. तर इथे मी 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धने घेतलेत. तर आपल्याला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही छान इथे खरपूस भाजून झालेले आहे. थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पूड करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी जास्त जाडसर पूड करून घेतलेली आहे, खूप बारीकसुद्धा नाही केलेली. तर पूड करून झाल्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आपल्याला इथे 3 तमालपत्र घालायचे आहेत आणि 2 कांदे इथे मी बारीक कट करून घेतले होते. तर कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. अजूनपर्यंत तुम्हीसुद्धा व्हिडिओला लाईक केले नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करून घ्या. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर कांदा ट्रान्सफर होईपर्यंत परतून झालेला आहे. तर आपल्याला हिंग घालायचे अर्धा चमचा. हिंग घातल्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर आपल्याला आलं लसूण पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. तर इथे मी छोटे 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा वापरू शकता. इथे मी टोमॅटो कट करून घेतले होते. तर आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर कांदा टोमॅटो परत असतो पण इथे मी दाखवते तुम्हाला छोले आपले छान मऊसूत शिजलेले आहे. पाहू शकता तुम्ही इथे छोले किती छान शिजलेले आहेत. छोले शिजले की छान लागतात ग्रेव्हीमध्ये. तर आपल्याला 1 चमचाभर छोले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी 1 चमचा छोले घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. परतल्यानंतर आपण जो वाटलं होतं जिरे, बडीशेप, धने, त्याचे आपल्याला पूड इथे 2 चमचे घेतलेले आहे मी.
तर 2 चमचे आपल्याला ती पूड घालायची आहे. 1 चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि आपल्याला गरम मसाला घालायचा आणि हळद घालायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मसाले आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथे तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेले आहे. जे छोले शिजवून घेतले होते ते गरम पाणी होतं, ते आपल्याला थोडंसं घालायचं आहे, जेणेकरून मसाले व्यवस्थित कांदा वगैरे मऊ शिजला जातो आणि झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. तर पाहू शकता इथून छान मऊसूत शिजलेलं आहे. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर जे आपण कुकरला छोले शिजवून घेतले होते ते छोले घालायचे. अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आपण जे मिक्सरला छोले वाटून घेतले होते ते सुद्धा आपल्याला घालायचे आहेत आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे, नक्की या पद्धतीने करा. सगळेजणच आवडीने खातील, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. तर उकळी आल्यानंतर आपल्याला इथे एक मोठा चमचा मी ना कसुरी मेथी घेतली होती, तर आपल्याला कसुरी मेथी घालायची आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून कस्तुरी मेथी व्यवस्थित आपल्याला छोलेच्या भाजीत उतरली पाहिजे आणि त्याचा छान वास आला पाहिजे भाजीला. तर इथे मी झाकण ठेवून छान भाजी उकळून घेते. तर पाहू शकता तुम्ही छान भाजी उकळलेली आहे आणि आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. खूप सुंदर दिसते भाजी, वास तर खूपच सुंदर सुटतो, जेणेकरून आपण जो घरी मसाला केला होता फ्रेश तो घातल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते आणि वाससुद्धा भाजीला छान सुटतो. तर इथे आपली छोलेची भाजी छान झालेली आहे, मस्त वास सुटलेला आहे घरभर. खूप भन्नाट अशी भाजी होते, नक्की या पद्धतीने करून बघा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.